Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब रजनीकांत बोरेले यांचा पाच फळांनी वजन तुला सन्मान व साडी वाटप सोहळा उत्साहात. शेकडो महिला पुरुषांची उपस्थिती. भाषणातून राजकीय पक्षांवर ताशेरे. मौजा दहेली तांडा येथे नव्याने निवडून आलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे अपक्ष संचालक, समाजसेवक, व्हिसल ब्लोअर आणि जिंदल पुरस्कार विजेते रजनीकांत डालूरामजी बोरेले यांचा पाच फळांनी वजन तुला सत्कार आणि साडी वाटप सोहळा 9 ऑगस्ट रोजी दहेली तांडा येथे जगदंबा मंदिर प्रांगणात आतिषबाजीच्या गजरात पार पडला. सत्काराप्रसंगी शिवदास नाईक, शेंगू नाईक, पोलीस पाटील मुरलीधर जाधव, धनराज चव्हाण, संजय पवार, धनराज राठोड यांच्या हस्ते नारळ आणि पुष्पमाला अर्पण करून रजनीकांत बोरेले यांचा गौरव करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून राजू चिरंजीलालजी बोरेले, गणेश शिंगानिया, वासुदेव राठोड, विक्रम चंद्रकांत बोरेले यांचाही सत्कार झाला. यावेळी पोलीस पाटील मुरलीधर जाधव यांनी बोरेले यांचा सामाजिक कार्याचा उल्लेख करत त्यांचा परिचय वेगळा करून देण्याची गरजच नसून त्यांच्या कार्यामुळे त्यांना जिल्ह्यात ओळखले असल्याचे सांगितले. त्यानंतर एक तासाच्या भाषणात रजनीकांत बोरेले यांनी सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक चळवळीसह राजकीय घडामोडींवर भाष्य केले. त्यांनी राजकीय पक्ष, प्रशासन आणि भ्रष्ट प्रवृत्तीवर तीव्र स्वरूपात टीका करत पैशाच्या आणि दबावाच्या राजकारणातही प्रामाणिकपणा आणि संस्कार जिवंत आहेत हे मतदारांनी अपक्ष म्हणून मला निवडून देऊन दाखवून दिले. सत्कारमूर्ती बोरेले पुढे म्हणाले, दारू तस्कर, क्रिकेट सट्टेबाज, गुन्हेगार, वाळूमाफिया आणि समाजकंटकीय व्यवसाय करणारे असा आरोप व्हिसल ब्लोअर सामाजिक कार्यकर्ते आरोप रजनीकांत बोरेले यांनी केले. मंदिरात भजन व आरती करून महिलांनी राखी बांधली. त्यानंतर रजनीकांत बोरेले यांनी साडी वाटप केले. या सोहळ्यास गावातील शेकडो महिला पुरुषांनी उत्स्फूर्त हजेरी लावली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजक धरमसिंग राठोड, सुभाष राठोड, उमेश चव्हाण, बाबूलाल चव्हाण, रामराव राठोड, अरविंद राठोड, राजू नाईक, धनराज चव्हाण, रंगराव पवार, विक्रम राठोड, पंकज राठोड, गजू राठोड, सुभाष चव्हाण समस्त गावकऱ्यांनी परिश्रम घेतले. विशेष म्हणजे पांढरकवडा कृषी उत्पन्न बाजार समिती अपक्ष संचालक रजनीकांत बोरेले यांनी स्वबळावर निवडणूक जिंकून सहकार क्षेत्रात विक्रम नोंदविला, म्हणून त्यांचा अनेक ठिकाणी गौरव आणि वजनतुला साजरे करण्यात येत आहे. वजनतुलाचा पण विक्रम यवतमाळ जिल्ह्यात इतकी वजनतुला कोणाचीच झाली नाही हे विशेष. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.